विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा. पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार असलेले विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता वणी तालुका दिंडोरी इथं जाहीर सभा घेत आहेत. दिंडोरी पेठ विधानसभेतील हजारो मतदार माता भगिनी यांनी सभेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन वणीचे सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, RPI Athawale गट, RPI Kawade गट या महायुतीचे अधिकृत उमेदवार दिंडोरी पेठ मतदारसंघातील आपला माणूस आपला मतदार असं लोकप्रिय असलेले नरहरी सीताराम झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणी इथं राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची जाहीर सभा संपन्न होत आहे. या सभेची तयारी पूर्णत्वास येत असून वणी येथील कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हजारो मतदारांना बसण्यासाठी भव्य मंडप उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. या सभेसाठी दिंडोरी पेठ विधानसभेतून हजारो लाडक्या बहिणी, माता भगिनी, मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार राजा मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मतदारसंघातील जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन वणी ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, RPI जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र कुमार सोनावणे, वणी जगदंबा ट्रस्टचे विश्वस्त गणेशदादा देशमुख आदींसह महायुतीचे तालुका पदाधिकारी यांनी केलं आहे.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील घटक पक्षाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय झिरवाळ साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या MAHARASHTRA चे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची वणी या ठिकाणी सभा ठेवलेली. या सभेसाठी मतदारसंघातील सर्व मतदार बंधू, सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी वणी ग्रामपालिकेच्या वतीने, सर्व वणी ग्रामस्थांच्या वतीने आव्हान करतो का आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आदरणीय झिरवाळ साहेबांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी या ठिकाणी यावे ही विनंती करतो. धन्यवाद.
NTV news Marathi.